मुंबई -गोवा महामार्गावरील परशुराम घाटात कोसळली दरड. सविस्तर वृत्त. गेले 2 दिवस रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार वृष्टी सुरू आहे. मुंबई -गोवा महामार्गावरील परशुराम घाटात शुक्रवारी पहाटे 5:30च्या दरम्यान संरक्षक भिंत आणि सर्व्हिस रोडसाठी केलेला भराव कोसळला आहे. सुमारे 200 मीटरचा भाग या ठिकाणी खचला आहे. या घटनेनंतर तत्काळ एकेरी मार्ग बंद करण्यात आला असून पोलिसांसह प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी दाखल झाली आहे. गेले 2 दिवस असलेल्या प्रचंड पावसामुळे शुक्रवारी पहाटे 5:30च्या दरम्यान येथील संरक्षक भिंत कोसळून मातीचा भरावही वाहून गेला आहे. त्याचप्रमाणे येथील सर्व्हिस रोडला देखील तडे गेल्याचे आपण पाहतो आहोत. या ठिकाणचा सर्व्हिस रोड हा कमकुवत झाला आहे. याखालील भराव हा मुसळधार पावसामुळे वाहून गेला आहे. त्यामुळे या ठिकाणून एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. मुंबई -गोवा महामार्गावरील परशुराम घाटातून प्रवाशांनी, वाहतूकदारांनी प्रवास करताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. परशुराम घाटातील संरक्षक भिंत आणि सर्व्हिस रोडसाठी केलेला भराव कोसळला आहे. त्यामुळे वाहतूकदारांनी सावधानतेने प्रवास करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबई -गोवा महामार्गावरील परशुराम घाटात शुक्रवारी पहाटे कोसळली दरड. संरक्षक भिंतीसह सर्व्हिस रोडसाठी केलेला भराव गेला वाहून. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.